नमस्कार, मी श्रद्धा, Shraddha's Dream Kitchen And Vlogsमध्ये आपले मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी मुलांच्या आवडीचे Veg momos कसे बनवायचे ते बघणार आहोत आणि त्याचसोबत झणझणीत मोमोजची चटणीसुद्धा बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात आधी इथे मी दीड कप मैदा घेतलाय. तुम्ही गव्हाचं पीठ वापरून सुद्धा हे Momos बनवू शकता. यात चवीप्रमाणे मीठ आणि थोडंसं तेल घालायचं आहे. तेल आणि मिठाला पिठात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यात थोडं थोडं पाणी घालून याचं पीठ मळून घ्यायचं आहे. आपण याचं थोडंसं घट्टसर पीठ मळायचं आहे. पीठ जर पातळ झालं तर याचे Momos वळता येत नाही, म्हणून यात गरजेप्रमाणे थोडं थोडं पाणी घालायचं आणि याचं चपातीपेक्षा थोडंसं घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. इथे मी असं पीठ मळून घेतलं आहे. आता याला आपण दहा ते पंधरा मिनटं असंच झाकून ठेवूया, म्हणजे हे पीठ छान मुरेल. तोपर्यंत आपण मोमोजची स्टफिंग बनवूयात. त्याकरता इथे मी एक वाटी बारीक चिरलेला कोबी घेतलाय, एक बारीक चिरलेली सिमला मिरची घालायची आहे, एक बारीक चिरलेला गाजर घालायचा आहे. तुम्ही हा गाजर किसूनही घालू शकता. थोडीशी बीन्स घालते, एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, अर्धा चमचा बारीक चिरलेला लसूण, थोडासा बारीक चिरलेलं आलं घालायचं आहे. आता यात चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि आता या भाज्यांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला या भाज्यांमधलं सर्व पाणी काढून टाकायचं आहे, म्हणून यांना दहा मिनिटं असंच ठेवायचं, म्हणजे मिठामुळे या भाज्या पाणी सोडतील. दहा मिनिटांनंतर या भाज्यांना हाताने दाबून यातलं सर्व पाणी काढून टाकायचं आहे. तुम्ही एखाद्या रुमालाने सुद्धा हे पाणी काढू शकता. या भाज्यांना आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे मी भाज्यांचं सर्व पाणी काढून घेतलंय. तुम्ही बघू शकता यातून भरपूर पाणी निघालंय. आता यात आपण थोडासा पातीचा कांदा घालायचा आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, थोडीशी काळी मिरी पावडर आणि सोबतच एक चमचा शेजवान चटणी घालायची आहे. यामुळे आपले Momos अगदी बाजारातल्या मोमोजसारखे टेस्टी बनतात. आता या सर्वांना छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात मी थोडंसं बटर घालते, तुम्ही तेलही घालू शकता. यामुळे आपल्या मोमोजची स्टफिंग ड्राय होणार नाही. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या मोमोजचं टेस्टी स्टफिंग तयार आहे. इथे आपलं पीठसुद्धा छान मुरलं आहे. याला आपण थोडंसं मळून घ्यायचं आणि याचे छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत. मी या प्रकारे गोळे बनवलेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे गोळे बनवू शकता किंवा एक मोठी चपाती लाटूनसुद्धा करू शकता. अशा प्रकारे मी गोळे बनवून घेतलेत. यावर थोडंसं सुकं पीठ लावायचं, म्हणजे हे एकमेकांना चिकटणार नाहीत. आता यातली एक गोळी घेऊन याची पातळ लाटी लाटायची आहे. याची चपातीपेक्षा थोडीशी पातळ लाटी लाटायची आहे आणि एका वेळी तीन ते चार लाट्या बनवून घ्यायच्या, म्हणजे Momos पटापट बनवता येतात. अशा प्रकारे मी Momos करता लागणाऱ्या लाट्या लाटून घेतल्यात.
आता यातली एक लाटी घेऊन याच्या मधोमध जे आपण Momos चं स्टफिंग बनवलं होतं ते घालायचं आहे. स्टफिंग खूप कमी किंवा जास्त न भरता मध्यम भरायचं आहे. आता याला अशा प्रकारे अंगठा व बोटाच्या साहाय्याने दोन्ही बाजूने प्रेस करून एक प्लीट बनवून घ्यायची. असं दोन्ही बाजूला करायचं आणि या दोन प्लीट्स एकत्र करून यांना आतल्या बाजूला घेऊन दोन्ही बाजूने प्रेस करून प्लेटिंग बनवून घ्यायचं आहे. एकदा डाव्या बाजूने, एकदा उजव्या बाजूने, अशा प्रकारे शेवटपर्यंत आपण प्लेटिंग करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला मस्त असा Momos तयार आहे. आता आपण साधा सोपा गोल Momos बनवूया. त्याकरता पुन्हा इथे मी एक लाटी घेतले, यात थोडंसं स्टफिंग भरते. स्टफिंग भरून झालं की याला फोल्ड करून अर्ध करायचं आहे. जसं आपण करंजी करता बनवतो अगदी तसंच बनवायचं आहे. याला फोल्ड करून झालं की याच्या कडा व्यवस्थित दाबून घ्यायच्या आहेत. याला असं फोल्ड करून दाबून झालं की याला उलट फिरवून याच्या दोन्ही कडा एकमेकांना जोडायच्या आहेत आणि याला व्यवस्थित सील करायचं आहे, म्हणजे यातलं स्टफिंग बाहेर येणार नाही. अशा प्रकारे मी सगळे Momos बनवून घेतलेत. यांना आता आपण वाफवून घेऊया. त्याकरता इथे मी एका चाळणीला थोडंसं तेल लावून घेतले. यावर एक एक करून हे सगळे Momos ठेवायचे आहेत. अशा प्रकारे मी चाळणीत सगळे Momos ठेवून घेतलेत. आता इथे मी कढईत थोडं पाणी घालून यात एक स्टँड ठेवला आहे. तुम्ही इडलीच्या स्टीमरमध्ये सुद्धा हे स्टीम करू शकता, पण जर तुमच्याकडे इडलीचं स्टीमर नसेल तर या पद्धतीने सुद्धा Momos स्टीम करू शकता. या स्टँडवर Momos ची चाळणी ठेवून यावर झाकण लावून याला दहा ते पंधरा मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. आपले Momos होत आहेत तोपर्यंत आपण यासोबत खाण्याकरता चटपटीत अशी झणझणीत चटणी बनवूया. त्याकरता इथे मी एका जाळीवर चार टोमॅटो भाजत ठेवले. यांना मीडियम गॅसवर सगळीकडून आलटून पालटून छान भाजून घ्यायचे आहे. टोमॅटो छान भाजून झाले की यावरचे सालं काढून टाकायचे आहेत आणि याला कट करून मिक्सरमध्ये घालायचं आहे. अशी टोमॅटो भाजून केलेली चटणी मोमोजसोबत खूपच छान लागते. तुम्ही सुद्धा ही नक्की बनवून बघा. सोबतच दोन सुक्या लाल मिरच्या, थोडीशी कांद्याची पात घालायची आहे, दोन लसणाच्या पाकळ्या, एक छोटासा आल्याचा तुकडा, चवीप्रमाणे मीठ व थोडीशी साखर घालायची आहे आणि एक लिंबाचा रस घालून याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. आपली झणझणीत व चटपटीत Momos ची चटणी तयार आहे. पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपले Momos व्यवस्थित स्टीम होऊन छान फुलले आहेत. आपले दोन शेपमध्ये बनवलेले गरमागरम Veg momos तयार आहेत. तुम्ही सुद्धा अशी साधी सोपी Veg momos व त्यासोबत चटपटीत व झणझणीत Momos ची चटणी नक्की बनवून बघा आणि ती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर सांगा. आणि तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच छानशा रेसिपीसोबत पुन्हा लवकरच भेटू. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.